तब्बल 5 वर्षानंतर महापालिका प्राथमिक शिक्षण समितीच्या वतीनं आज आदर्श शिक्षक आणि आदर्श कर्मचारी पुरस्कार वितरण करण्यात आलं. आपली जडणघडण शिक्षकांच्या प्रेरणेमुळेच झाली असून शिक्षकांनी दिलेल्या प्रोत्साहनामुळेच आपण इथपर्यंत पोहोचलो, असं मत प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी व्यक्त केलं. दरम्यान 5 वर्षानंतर आदर्श शिक्षक पुरस्कार देणारं प्रशासन झोपेतून नव्हे तर नशेतून जागं झाल्याचा आरोप Kolhapur शहर नागरिक कृती समितीनं केला आहे.
Kolhapur च्या प्राथमिक शिक्षण समितीच्या वतीनं महापालिका प्राथमिक शाळा आणि खासगी अनुदानित प्राथमिक शाळांमधील मुख्याध्यापक, शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात येतो. मात्र गेली 5 वर्ष आदर्श शिक्षक पुरस्कारांचं वितरणच झालं नव्हतं. महापालिकेनं आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण करावा यासाठी शिक्षक संघटना तसंच Kolhapur शहर नागरिक कृती समितीनं अनेक वेळा आंदोलनं केली होती, तरीही हे वितरण झालं नव्हतं. महापालिका वर्धापन दिनाचं औचित्य साधून आज आदर्श शिक्षक आणि कर्मचारी पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या हस्ते आदर्श मुख्याध्यापक, आदर्श शिक्षक आणि आदर्श कर्मचाऱ्यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. प्राथमिक शिक्षण समितीतर्फे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवल्याचं प्रशासनाधिकारी शंकर यादव यांनी सांगितलं. शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी प्राथमिक शिक्षण समितीमार्फत विविध प्रयत्न केले जातात. विद्यार्थ्यांसाठी विविध सराव परीक्षा घेतल्या जातात. त्यामुळे महापालिकेच्या शाळेतील अनेक विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्ती परीक्षेत राज्यस्तरावर घवघवीत यश मिळवलं असून महापालिका शाळांचा पट दरवर्षी वाढत असल्याचं अतिरिक्त आयुक्त केशव जाधव यांनी सांगितलं. शिक्षकांचं विद्यार्थ्यांच्या जीवनातील महत्त्व या विषयावर प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी सहाय्यक आयुक्त डॉक्टर विजय पाटील, प्रकल्प अधिकारी रसूल पाटील, विजय माळी, बाळासाहेब कांबळे, उषा सरदेसाई, संतोष आयरे, सुधाकर सावंत, शांताराम सुतार यांच्यासह शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशीच गुरुजनांचा सन्मान करण्याची प्रथा आहे, पण महापालिकेनं गेल्या 5 वर्षात पुरस्कारांचं वितरण केलं नाही. गेल्या 4 वर्षात अनेक शिक्षकांना पुरस्कार जाहीर झाले होते, पण ते सेवानिवृत्त झाले तर एका शिक्षकाचं निधन झालंय. शिक्षकांची अवहेलनाच महापालिका प्रशासनानं केली आहे. या सावळ्या गोंधळामुळे यावर्षी पुरस्काराकडे शिक्षकांनी पाठ फिरवली होती. 8 पुरस्कारांसाठी केवळ 3च अर्ज आले होते. हा पुरस्कार म्हणजे शिक्षकांच्या चेष्टेचा विषय झालाय असा आरोप Kolhapur शहर आणि जिल्हा नागरिक कृती समितीनं केलाय.